तर बघा मित्रांनो, आपण लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर आलेलो आहे आणि आता आपल्याला लॉग इन मध्ये जाऊन जे रिसबमिटचा ऑप्शन आलेला आहे तर तिथं आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर ते नेमके कसे करायचे ते बघूया आपण. तर यासाठी हे जे अर्जदार लॉग इनचं ऑप्शन आहे तर याला क्लिक करायचं आहे आपल्याला. करूया आपण त्याला क्लिक. त्याला क्लिक केल्यानंतर लॉग इनचं या ठिकाणी ऑप्शन आलेलं आहे बघा, आणि या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. तर ह्या दोन गोष्टी केल्यानंतर या ठिकाणी हे जे लॉग इनचं ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे, म्हणजे आपल्याला लॉग इन होता येईल. तर टाकूया आपण युजर I D password. तर मित्रांनो, सिक्युरिटी रिझनसाठी मी हे सगळं हाईड केलेलं आहे. त्यानंतर हा कॅप्चा फिलअप करायचा आहे. तर ही सगळी माहिती व्यवस्थित या ठिकाणी टाका आणि आता हे लॉग इनचं ऑप्शन आहे याला आपण क्लिक करूया. तर बघा, सुरुवातीला तर कॅप्चा इनकरेक्ट असा मेसेज आलेला आहे. आपण परत कॅप्चा टाकूया आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी लॉग इन सक्सेसफुल असा मेसेज आलेला आहे. तर होऊ शकते बऱ्याच वेळा आपल्याला कॅप्चा टाकूनही कॅप्चा इनकरेक्टचा ऑप्शन येत आहे. तर हा इंटरनेटचा इश्यू आहे. इंटरनेट जर चांगलं असेल तर ताबडतोब लॉग इन होते, अन्यथा स्पीड जर कमी असेल तर लॉग इन होण्यास प्रॉब्लेम येतोय. तर माझी एक सूचना असेल आपल्यासाठी की रात्री बारा नंतर फॉर्म भरा, म्हणजे आपल्याला ते सहजपणे लॉग इन होता येईल आणि डॉक्युमेंट अपलोड करता येईल. तर आता या ठिकाणी आपण जो काही तर या ठिकाणी एक ऑप्शन देण्यात आलेला आहे की ऍप्लिकेशन मेड अर्लियर, हे जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करून आता आपल्याला आपला फॉर्म बघायचा आहे. करूया आपण क्लिक. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी परत एक नो डेटा फाउंड हे ऑप्शन आलेला आहे. बघा या ठिकाणी नो डेटा फाउंड असा ऑप्शन आलेला आहे. आता आपल्याला वेट करायचा आहे, थांबायचे, थोडं पेशन्स ठेवायचे आहे. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की ज्यावेळेस ऍप्लिकेशन मेड अर्लियरला आपण क्लिक केलं होतं परंतु नो डेटा फाउंड असं येत होतं. त्यानंतर आपण काय केलं, या ठिकाणी हे होमचं जे टॅब आहे याला क्लिक केलं आणि परत ज्यावेळेस आपण ऍप्लिकेशन मेड अर्लियर याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला फॉर्मचं स्टेटस दिसून येईल. ही सगळी माहिती या ठिकाणी आलेली आहे. तरी पण या ठिकाणी जो फोटो आहे तर तो दिसत नाही, म्हणून म्हणून परत आपण या ठिकाणी हे जे होमचं ऑप्शन आहे याला क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर परत आपण ऍप्लिकेशन मेड अर्लियर याला क्लिक करूया. तर परत नो डेटा फाउंड आलेला आहे. तर मित्रांनो, हा सगळा इंटरनेटचा इश्यू आहे की तुमच्याकडे किती स्पीडचे इंटरनेट आहे. स्पीड जर असेल तर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल, पटकन आलेलं ही सगळी इन्फॉर्मेशन दिसून येईल. बघा या ठिकाणी आता फोटो पण आलेला आहे आणि आपली सगळी माहिती आलेली आहे. आणि आता आपल्याला नेमकं या ठिकाणी काय अपलोड करायचं आहे, या ठिकाणी रिसबमिटचा ऑप्शन तर आलेलाच आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला नेमकं काय अपलोड करायचं आहे तर त्याची माहिती आपल्याला हे जे राईट साईडला ऍक्शनचं बटन दिसत आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी लोडिंग डेटा, डेटा लोड होत आहे. तर होऊ शकते आपल्याकडे खरं तर स्पीड खूप चांगला आहे इंटरनेटचा राउटरमुळे, तरी पण अशी परिस्थिती आहे. तर होऊ शकते ग्रामीण भागामध्ये जास्त अडचणी येत असतील.
आणि बघा मित्रांनो, आता या ठिकाणी please provide Aadhaar card number अशा प्रकारचा एक पॉपअप बॉक्स ओपन झालेला आहे. तर आता या ठिकाणी आधार नंबर आपण टाकूया. तर मित्रांनो, हे आधार नंबर आपण या ठिकाणी टाकलेला आहे. ॲक्युरेट आधार नंबर टाका. त्यानंतर खाली आज कॅप्चा कोड आहे तर तो कोड एंटर करायचा आहे किंवा टाकायचा आहे आपल्याला, इथे टाईप करूया आपण. आता हे केल्यानंतर या ठिकाणी व्हॅलिडेट आधार हे ऑप्शन आहे तर याला आपण क्लिक करूया. आणि बघा आधार व्हॅलिडेशन झालेलं आहे आणि आता आपल्या समोर आपला फॉर्म आलेला आहे. आणि मित्रांनो, आता या फॉर्म मध्ये आपल्याला एडिट पण करता येत आहे. बघा या ठिकाणी ज्यावेळेस आपण कर्सर ज्या ज्या बॉक्समध्ये नेतो तर त्या ठिकाणी आपल्याला ते एडिट पण करता येणार आहे फॉर्म. म्हणजे आपल्याला आपलं नाव बदलायचं असेल, नावामध्ये काही त्रुटी असेल, त्यानंतर बँक जर इन्फॉर्मेशन बदलायची असेल ती पण बदलू शकतो आपण. खूप सारे चेंजेस आपल्याला जर करायचे असतील तर ते करता येईल आपल्याला या ठिकाणी. तर बघा, जर आपल्याला जे सोयीनुसार आपल्याला ते बदल करायचे आहे, बँक डिटेलमध्ये जर बदल करायचे असेल ते पण आपल्याला या ठिकाणी करता येईल. ते झाल्यानंतर मित्रांनो, आता या ठिकाणी सांगितलेलं आहे की आधार कार्डची फ्रंट साइड अपलोड करायची आहे, त्यानंतर आधार कार्डची बॅक साइड अपलोड करायची आहे, त्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी बँक पासबुक सुद्धा अपलोड करायचं सांगितलेलं आहे. अशा तीन गोष्टी या ठिकाणी अपलोड करायला सांगितलेल्या आहे. तर आता या ठिकाणी या तिन्ही गोष्टी आपण अपलोड करूया. होऊ शकते तुमच्या फॉर्ममध्ये दुसरी पण अडचण असू शकते, तर अगोदर सगळा फॉर्म एकदा वाचून घ्या. म्हणजे जर आपली त्रुटी असेल कुठं टाईप करत असताना चुकीने टाईप झालेला असेल तर करेक्शन सुद्धा आपल्याला या ठिकाणी करता येईल. तर अगोदर आपण हे सगळं वाचून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण या फाईल अपलोड करूया. तर बघा मित्रांनो, आता आपण अपलोड करूया. सुरुवातीला Aadhaar card front side upload करायची आहे, म्हणून हे जे फर्स्ट ऑप्शन आहे तर हे जे अपलोडचं ऑप्शन आहे तर याला आपण क्लिक करूया आणि आपण या ठिकाणी डेस्कटॉपवर ठेवलेलं आहे ते ही फाईल आपण या ठिकाणी अपलोड केलेली आहे. बघा, फाईल अपलोड सक्सेसफुली असा मेसेज आलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला Aadhaar card back side upload करायची आहे, तर बॅक साइड अपलोड करूया आपण. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण जे फाईल अपलोड केलेली आहे ते व्ह्यू फाईलच्या ऑप्शनला क्लिक करून एकदा चेक सुद्धा आपल्याला करता येईल. बघा या ठिकाणी जी फाईल आपण अपलोड केलेली आहे का ती बरोबर आहे का नाही तर हे सुद्धा आपल्याला चेक करता येईल. त्यानंतर या ठिकाणी बॅक साइड आपण अपलोड केलेली होती ती पण या ठिकाणी दिसून येत आहे. आधार कार्ड अपलोड झाल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला बँक पासबुक अपलोड करायचं आहे आणि या सगळ्या फाईल आपल्या फोटो जरी असेल तो सुद्धा अपलोड करू शकता तुम्ही किंवा पीडीएफ फाईल सुद्धा अपलोड करू शकता. तर या ठिकाणी आता आपण या ठिकाणी फोटो अपलोड करत आहे. त्यानंतर या ठिकाणी बँक पासबुक हे नवीन ऑप्शन आलेले आहे आणि ते आपल्याला अपलोड करायचे, म्हणून आता आपण ते सुद्धा अपलोड करूया.
फाईल अपलोड झालेली आहे, तसा मेसेजही आलेला आहे. तरी पण आता आपण व्ह्यू फाईलला एकदा क्लिक करून चेक करूया की ती ॲक्युरेट दिसते किंवा नाही. आणि ही फाईल दिसत आहे या ठिकाणी. त्यानंतर मित्रांनो आता जे काही शेवटचं ऑप्शन आलेलं आहे, आता सेंट्रलला खाली सेव्ह इन्फॉर्मेशन हे ऑप्शन आलेलं आहे, तर याला आता आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर फॉर्म सेव्ह होऊन जाईल. तर करूया आपण क्लिक. तर बघा एक परत पेज ओपन झालेला आहे आणि आता आपला सगळा फॉर्म या ठिकाणी दिसत आहे. एकदा चेक करून घ्या आणि चेक केल्यानंतर सगळ्या फाईल अपलोड झालेल्या आहे या ठिकाणी. आणि आता या ठिकाणी खाली कॅप्चा कॅप्चाचं ऑप्शन आहे, तर या ठिकाणी कॅप्चा आपण ऍड करूया. भरल्यानंतर मित्रांनो आता खाली एक ऑप्शन आलेला आहे की सबमिटचं सबमिटचं ऑप्शन आहे, त्याला क्लिक करा म्हणजे आपला फॉर्म सबमिट होऊन जाईल. या ठिकाणी एक नोट सांगितलेली आहे, double check all information before submitting, editing will not be allow after submission. तर मित्रांनो सबमिट करण्यापूर्वी जर काही त्रुटी असेल आपल्या फॉर्ममध्ये तर परत ते एकदा एडिट करा. या ठिकाणी एडिटचं पण ऑप्शन आहे, परंतु एकदा सबमिट झाल्यानंतर परत फॉर्म एडिट होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता परत एकदा आपण चेक करून घेऊया. आणि बघा या ठिकाणी या महिला भगिनीचा फॉर्म पूर्णपणे ॲक्युरेट आहे, सगळ्या गोष्टी आपण फिलअप केलेल्या आहे. आता हे सबमिटचा ऑप्शन आहे तर याला आपण क्लिक करूया म्हणजे फॉर्म सबमिट होऊन जाईल. बघा आणि बघा या ठिकाणी मेसेज आलेला आहे की ऍप्लिकेशन अपडेटेड सक्सेसफुली. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला आपण जे काही रिसबमिट आहे फॉर्म तर तो केलेला आहे आणि मेसेज पण आलेला आहे की ऍप्लिकेशन सबमिटेड सक्सेसफुली. तर आता आपण पुढे बघणार आहोत की जी काही रिव्ह्यू कमिटी आहे तर ती चेक करेल आणि फॉर्म मंजूर करेल. तर मित्रांनो तुर्तास आपण नेमकं रिसबमिटचं जे काही ऑप्शन आलेलं आहे तर त्याच्यामध्ये जाऊन परत री-एडिट कसं करायचं, त्यानंतर त्या ठिकाणी जे काही आधार कार्ड अपलोड करायला सांगितलेलं आहे तर ते अपलोड कसं करायचं, त्याचबरोबर बँक अकाउंट अपलोड कसं करायचं, त्यानंतर बँक पासबुक अपलोड कसं करायचं, तर ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.